Hi everyone, good morning. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असाल. चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. आता अमरावतीला आल्यानंतर ना म्हणजे कुठलीही मुलगी आपल्या माहेरी गेली की काही कामं ना अगदी Mandatory असतात, म्हणजे हे काम तिथे जाऊनच आपल्याला करायचं असतं. मग ती शॉपिंग असू देत किंवा मग एखाद्या डॉक्टरकडे जाणं असू देत किंवा काही अशी छोटी छोटी कामं असतात जी आपण तिथे गेल्यानंतरच करतो. तसंच इथे आल्यानंतर माझं साड्यांची शॉपिंग ही आत्तापर्यंतचं ना म्हणजे अगदी ठरलेलं काम असायचं. यावेळीच फक्त गॅप पडलेली आहे, कारण मी डिसाईडच केलं होतं मला घ्यायचीच नाही आहे. पण देवीत जाणं हे सुद्धा अगदी Mandatory असतं, म्हणजे दोन दिवसासाठी जरी आले असेल ना तरी देवीत जाणं होतंच. तर आज आम्हाला जायचं आहे देवीत, तर त्यासाठी मस्त असा हेअर वॉश करायचा आहे. तर तेल लावून घेतलं आणि सकाळी सकाळी आता केसांना तेल लावलंच होतं, तर जसं मी बोलले की आता ना हे मी माझ्या रुटीनमध्येच ठेवणार आहे. केसांना तेल लावलं की तसंच चेहऱ्यालाही थोडीशी तेल लावून छानपैकी मसाज करायची. तसंही आता काही स्किन केअर केलं नाही एवढे दिवसाच, किंवा मग स्किनची काहीच काळजी घेणं चालू नाही, कुठलाही फेस पॅक लावला नाही, काहीच नाही. मग म्हटलं चला एकदा मसाज करते आणि मसाज केल्यानंतर खरंच चेहऱ्यामध्ये फरक वाटतो. पण हे ना रेग्युलर करायला पाहिजे, आठवड्यातून एकदा रात्रीचं किंवा मग असं सकाळचं छान मसाज करायची. ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि चेहराही स्मूथ राहतो. एजिंगचा प्रॉब्लेम असेल ना तर तोही तेवढा होत नाही. तर मी आणि रावी, रावी उठलीच होती तर ती माझ्याजवळ येऊन बसली आणि रियांशही उठला तोवर, तर त्याच्याही केसांना थोडंसं तेल लावून देते. तिघही आत्ताच झोपेतून उठले पण आळस काही गेला नाही.
रावी, रियांश दादा कोणता आहे? रियांश, अरे वा. विवान, विवान दादा कुठे आहे? आणि रावी कुठे आहे? रावी, रावी, रावी कुठे आहे?
रावी,
अरे रावी कोण आहे?
रावी कुठे आहे? रावी,
रावी कुठे आहे? रावी सोना तिला म्हण ये म्हणा माझ्याजवळ.
रावी
हम्म?
रावी मुंगूश करतो एकदा, मुंगूश इकडे बघ. ए रावी इकडे बघ, मुंगूश कर मुंगूश. हां रावी मुंगूश कर, तू म्हण रे.
रावी मुंगूस कर मुंगूस.
बघितलं ना किती शहाणी आहे. आपण काही करायला सांगितलं की अजिबात करत नाही, पण रियांशनी चल म्हटलं तर लगेच उठते, हे कर म्हटलं ते खा म्हटलं, अगदी त्याच्या हातून ना ती जेवते सुद्धा, बाकीच्या हातचा घास घेणार नाही. आणि <laughs> निकिता रियांशला चिडवत होती की तू आमच्याकडे ये रावीला जेवण भरवायला, पण तो ना माझ्याशिवाय कुठेच राहत नाही, तर तो काही जायला तयार होतच नाही. एक दिवसासाठी का असेना पण तो अजिबात जायला तयार नसतो. मी सुद्धा म्हटलं की एक दिवस जाऊन बघ, ती जाणारच आहे तर, आणि मी सुद्धा जाणारच आहे, पण तो काही तयार नव्हता. आमचं तेच डिस्कशन चालू होतं की तू जा मग मी मागून येते आणि तुला घेऊनच येईल मग परत इकडे, पण तो काही तयार होत नाही, कारण त्यालाही सवय नाही आहे. पण आता मी जा म्हणते, पण मला तरी कुठे सवय आहे, तो गेला तर मलासुद्धा करमणार नाही. तर आता ना मस्त अशा नाश्ता चालू आहे. आता आंघोळीला उशीर होताच, तर बरेचदा आंघोळीच्या आधीच नाश्ता चालू आहे आणि घरीसुद्धा माझं कधी आरामात असलं तर असं होतं. तर छानपैकी हेअर वॉश करून घेतला आणि टेरेसवर आले. सध्या ना सगळीकडेच पावसाळी वातावरण चालू आहे, कधी ऊन पडतं तर कधी धो-धो पाऊस पडतो, त्यामुळे आंघोळ केल्यानंतर लगेचच कपडे धुवून ना असे टेरेसवर येऊन वाळत टाकावे लागतात. तर कपडे वाळत टाकते आणि त्यानंतर हा जो शेड दिसतो ना, जिथे निळ्या कलरची टाकी आहे, तिथे बसून मी थोडा वेळ माझा व्हॉइस ओव्हर करून घेते. तिथे मला एक मस्त जागा मिळाली, अगदी शांत असतं वातावरण, फक्त मागे काही काम चालू नसेल आणि पुढे काही काम चालू नसेल तर मस्त काम माझं तिथे होतं. माझ्या मागे रियांशही आला आणि त्याला ना इथे लाजाळूचं झाड दिसलं. तोही लहान होता ना, त्याला इतकं आवडायचं त्याला हात लावायला, आणि खूप मोठं झालं होतं, म्हणजे असा वेल कसा होतो तसं झालं होतं, पण ते आपोआप सुकलं आणि त्यानंतर मग काही लावताच आलं नाही. आणि हे जे आहे ना हे मला सायलीने आणून दिलं होतं, पण तेही सुकलं. आता विचार करते की इथूनच घेऊन जाईल. आणि रियांशसाठी परत एक सरप्राईज, त्याच्यासाठी गदा मला घ्यायची होती. सुरुवातीला म्हणजे दोन वर्षाचा होता तेव्हापासून तो गदा घालतो आणि अगदी छोटीशी गदा होती, पण त्याचं ना ते जे असतं हुक असते ती तुटली आणि त्याला गदा घातल्यानंतर इतकं सेफ वाटतं ना. तसंही त्याला म्हणजे हनुमानचं ते जे असतं मूवी बघणं किंवा मग हनुमान चालिसा, तो घाबरत असेल तर ते म्हणत असतो आणि गदा जर त्याच्या गळ्यात असेल ना त्याला खूप सेफ वाटतं, म्हणजे अजिबात तो घाबरत नाही. आता लहान मुलं घाबरतातच, पण तरीही त्याच्या गळ्यात ते असलं ना की त्याला खूप सेफ वाटतं. तर ती मला घ्यायचीच होती आणि ही सुद्धा मी त्याच्या बर्थडेला त्याला सरप्राईज म्हणून देणार आहे. तर आज जेवणात मस्त पालक पनीर आणि पराठे होते, तर मस्तपैकी सगळेजण मिळून आम्ही जेवतोय.
मुलगी माहेरी गेल्यानंतर ना अशी एक शिदोरी प्रत्येकजणच आपल्या घरी घेऊन जातो, तर तशीच शिदोरीची पॅकिंग माझ्या चालू आहे. शिदोरी म्हणजे काय, तर हे वाळवणाचे पदार्थ जे उन्हाळ्यात बनले जातात, तर आईसुद्धा बनवत नाही, तीसुद्धा बनवूनच घेते आणि माझ्यासाठीही बनवून ठेवते. म्हणजे वर्षभर नाही पण किमान काही महिने तरी मला पुरतात. जशा की शेवया, पापड्या, रसासोबत खाणाऱ्या कुरडया आणि असतात एक दोन गोष्टी, चिप्स वगैरे मी भरपूर घेऊन जायचे, पण आता काही तळणाचं जास्त खाल्ल्या जात नाही. आणि आणखी काही वस्तू मला आईने दिलेल्या आहेत, पण प्रत्येक वर्षी मी स्वतःसोबत घेऊन जाते. यावर्षी काय झालं ना, माझ्या सोसायटीतली जी मैत्रीण आहे तीसुद्धा अमरावतीला आलेली आहे आणि ती गाडीने येणार आहे, गाडीनेच पुला पुण्याला जाणार आहे फोर व्हीलरनी. तर तिच्या गाडीमध्ये हा जो बॉक्स आहे ना, जो मी तयार करते आता, तो मी तिच्यासोबत देऊन देईल, म्हणजे माझं ओझं कमी होईल. नाहीतर काय होतं, बाकीचंही सामान खूप वाढतं आणि याला ओझं म्हणता येणार नाही. खरं तर हे शिदोरी आहे, पण तरीसुद्धा ना ते प्लॅटफॉर्मवर चढणं उतरणं इतकं जड होऊन जातं ना, नंतर मला खूप हलकं झाल्यासारखं वाटलं. आणि ती मला बोलली की तुझं जे काय सामान असेल ते मला आणून दे, मी गाडीत घेऊन जाते. पण खूप असं काही नव्हतं, जे कपडे आहेत किंवा ज्या वस्तू मी घेतलेल्या आहेत त्या सगळ्या बॅगमध्ये येतील. फक्त ज्या हेवी होत्या, जसं की आहेत काही गोष्टी, हा बॉक्स मी जेव्हा घरी पोहोचेल तेव्हा मी तिच्याकडून घेईल आणि त्यानंतर मग तुमच्याशी शेअर करेल. तर आता बाहेर पडलोच होतो तर तिच्याकडे हे नेऊन दिलं आणि घरी आल्यानंतर लगेचच सगळ्यांनी तयारी केली. सगळ्यांना जायचं आहे आता अंबादेवीमध्ये. आता मी तर जातेच, पण माझ्यासोबत सोबत मग सगळ्यांचंच होतं. तसे तर मध्ये जसं की दसरा असा काही सण वगैरे असेल तर ह्यांचं जाणं होतंच, पण माझं कसं मी वर्षभरातून एकदाच येते, त्यामुळे माझं हे ठरलेलं असतं. पावसाचं वातावरण आहे, इतकी हवा चालत होती, पण आता निकिता जाणार होती आणि म्हटलं की चल तू जायच्या आधी आपण देवीत जाऊन येऊ. सगळेजण आलो आहोत, लहान मुलांनाही घेऊन आलो, रियांशला तर मला तसंही घेऊन यायचंच होतं आणि आलीच आहे तर प्रत्येक वर्षी आल्यानंतर अशा अंबादेवी आणि एकविरा देवीची ओटीसुद्धा भरते. आता इकडचीच लहानपणीची आठवण म्हणजे नवरात्रामध्ये ना सकाळी चार वाजता उठून आमच्या लाईनमधल्या बायका, आम्ही मुली सगळेजण मस्त आंघोळ वगैरे करून ना सकाळी सकाळी देवीच्या दर्शनासाठी यायचो आणि तेव्हा सकाळीसुद्धा इतकी गर्दी असायची. पण आता काही ते सगळं होत नाही. आता असंच वर्षातून एकदा दर्शन होतं आणि ओटीसुद्धा भरल्या जाते, कारण मी वर्षातून एकदा येते त्यामुळे ओटी भरणंही फिक्स असतं. आणि आता काहीच गर्दी नाही आहे, कारण या वेळेला दुपारच्या वेळेला फार अशी गर्दी नाही आहे. तर चला आता मी देवींची ओटीसुद्धा भरली आणि आतमधलं ना काही असं फोटोशूट किंवा व्हिडिओ काही शेअर करता येत नाही. तुम्ही अमरावतीमध्ये असाल ना तर नक्की एकदा दर्शनासाठी या. आता खूप वेगळं आहे पहिल्यापेक्षा मंदिर, खूप छान बांधलेलं आहे आणि खूप मोकळंसुद्धा आहे. खरंच मस्त वाटलं, देवीचं दर्शनही खूप छान झालं.
दर्शन करून बाहेर पडलो आणि काहीच बघता आलं नाही, तोवर पावसाची हलकी हलकी सुरुवात झालीच होती आणि लहान मुलांना घेऊन आलो होतो ना, म्हणून घरी जायचं ठरवलं. पण मला आणि निकिताला आणखी थोडीशी शॉपिंग करायची होती, म्हणून मुलांना आई आणि स्नेहल सगळेजण घरी पाठवून दिलं. आणि पाऊस येणारच होता हंड्रेड पर्सेंट, कारण पूर्ण आभाळ आहे ना ते असं भरलेलं होतं, पावसाची शक्यता हंड्रेड पर्सेंट होतीच आणि तसंच झालं. आम्हाला थोडंसं थांबावं लागलं. त्यानंतर आम्हाला जी शॉपिंग करायची होती त्यासाठी आम्ही मोची गल्ली जी अमरावतीमध्ये आहेत त्यांना माहिती आहे, तिथे अगदी छोटे छोटे शॉप्स आहेत पण अगदी होलसेल रेटमध्ये सगळं मिळतं. इथून ना मला एम डी एफ बोर्ड घ्यायचे होते. हे जसं खालचं केक बोर्ड कसं असतं तशाच टाईपमध्ये असतं, पण इतके मोठे मोठे होते ना, स्मॉल साईजमध्ये अवेलेबल नव्हते. आणि बाकीचेही बरेच असे ऑप्शन असतात, पण यावेळी त्यांचा मालच आला नव्हता. म्हटलं आपलंच बॅड लक, नाहीतर मला ते जे असतं ना चैत्र वैशाख जे आपले बारा महिने असतात मराठी महिने, ते असे छान लावायचे होते, त्याला कलरिंग करायचं होतं, सजवायचं होतं, ते सुद्धा मिळते, पण यावेळी तेही नव्हतं. खरं तर तेच बघायसाठी मी मुद्दाम इथे आले होते. आणि आईसाठी ज्या सांगितलं होतं की वुलन घ्यायची आहे, तिला काही पिशव्या शिवायच्या आहेत, बॅग शिवायच्या आहेत, तर ते आतलं सामान आहे ते निकिता घेत होती. आणि बरंचसं सामान मलाही घ्यावंसं वाटत होतं, जसं हे छान आता मी मनी प्लांट जे तयार करणार आहेत त्यामध्ये टाकण्यासाठी असे कलरफुल छान असं बरेचसे ऑप्शन होते, पण मी काही म्हटलं घेतलं नाही, कारण की मला आणखी जास्त भार होईल बॅगमध्ये. ऑलरेडी माझं सामान जेवढं पाठवलं ना तरीसुद्धा भार होणारच आहे, पण आता खूप जास्त वाढवत नाही. अशा हलक्या फुलक्या छोट्या मोठ्या ज्या मला गोष्टी नेता येतात त्या घेते. आणि त्यानंतर आणखी आता प्रत्येक वर्षी आली ना की इथून जे देवघरात मी रेड कलरचे कापड टाकते ना, छान वेल्वेटचे कापड असतात, यावेळी असे प्रिंटवालेही मिळाले. कापडाचा फरक आहे, पण हे जे वेल्वेटवालं आहे ना ते इतकं मस्त मिळालं. दीडशे रुपये मीटर होतं आणि खूप छान मिळालं. आणि आपल्या इथे पुण्याला कसे ते लेस लावलेले मिळतात आणि ते थोडेसे ना कडक असतात, त्यामुळे त्या पायऱ्यांवर टाकायला तेवढे जमत नाही. हा कसा एकदम सॉफ्ट होता आणि तो सुद्धा वेल्वेटमध्येच आहे. देवघरात टाकल्यानंतर खूप सुंदर दिसतो, स्पेशली रेड कलर. तर आणखीही एक दोन कलर मी आणलेले आहेत आणि जे मी घेतले ना तेच निकिताने आणि आईने सुद्धा घेतलेत आता पायऱ्यावर किंवा मग देवघरात टाकण्यासाठी. तर हे टिकल्यांचे पॅकेट्स हे मला पुण्यात मिळत नाही, हे मला इथूनच मिळतात. आणि आत्ता जेवढे घेतले ना तेवढे भरपूर दिवस मला जातात. अगदी बारीकशी टिकली आणि मला मोठी टिकली लावायला आवडतच नाही, खूप हलकीशी मोठी असली तरच मी लावते, म्हणजे अगदी बारीकच टिकली रोजच्या रोज लावायची असेल तर ती, नाहीतर काही साडी नेसली असेल किंवा सणासुदीच्या वेळी अगदी छोटीशीच टिकली असते. खूप मोठी टिकली माझ्या चेहऱ्याला सूटच होत नाही. आणि हे बघा, हे असे छान वेल्वेटचे कापड आणले आहेत, देवघरात टाकून दाखवील ना तेव्हा तुम्हाला समजेल की किती मस्त आहे. मला तरी खूप आवडले आणि चालतात मला वर्षभर तरी, कारण तीन ते चार सेट घेतलेले आहेत मी असे असे रेड कलरमध्ये, ज्यावर वेगवेगळ्या प्रिंट आहे. आता हे सारखे दिसत आहेत पण त्याची प्रिंट जराशी वेगळी आहे. सो मस्त मिळतात आणि खूप स्वस्तही मिळतात.
शॉपिंग कितीही नाही म्हटलं ना तरी काही वस्तू आहेत त्या घेणं होतंच. तशाच माझ्याही झालेल्या आहेत भरपूर वस्तू. आता एकदमच घरी गेल्यानंतर दाखवेल. त्यानंतर आमची डिनरची तयारी होती, डिनर करून घेतलं आणि इथे चालला आहे आमचा खेळ की रावी कोणाजवळ येते ते नसतं का, आपण बघतो की सगळेजण एका लाईनमध्ये उभे असतात आणि मग ते लहान मूल असं धावत धावत येतं, कोणाकडे जातं हे बघतं. सगळ्यात आधी तर कितीही जण उभे असले तरी सगळ्यात आधी ते मूल आपल्या आईवडिलांकडेच जातं आणि त्यातला त्यात दुसरा किंवा तिसरा नंबर लागत असेल तर तो रियांशचा. इतकी शहाणी आहे खरंच ही. रियांशजवळ तिला काय भेटते आणि काय तो आवडला, काय त्याचा आवडला मला माहिती नाही. तो फिरवतही नाही जास्त किंवा खेळतही नाही जास्त, पण तरीसुद्धा त्याच्या कडेवर गेली ना की तिला इतकं हसायला येतं, इतकं आवडतं. आणि खाली जरी उतरली ना तरी त्याला उं उं करून घ्यायला सांगते आणि अशी फिरवायला सांगते. तर खरंच आहेच माझा रियांश तसा गोड. तो आहे बदमाश, मला मान्य आहे, मस्तीखोर आहे. कधी कधी सगळ्यांना त्याचा रागही येतो, कधी कधी फटकेही खातो, पण अशा वेळी त्याचा लाडही येतो. तर त्याचाही लाड केला आणि त्यानंतर रावीचाही लाड केला. आता जेवणं आमची लवकर झाली होती, म्हटलं चला काहीतरी खेळ खेळावा म्हणून मस्तपैकी आम्ही सत्ती लावणी आम्ही याला बोलतो. तर सगळेजण मिळून आता कार्ड्स खेळतोय आणि कार्ड्स खेळतानाही मजा येते. सगळ्यांना आवडतं कार्ड्स खेळायला, आईंना, बाबांना आणि बाकी सुजित, स्नेहल. रियांशला तेवढं काही समजत नाही कारण आम्ही फारसं खेळत नाही. त्याला कसे मिनिमम चार पाच जणं तरी लागतात, पण इथे मस्त खेळतोय तो सुद्धा. तर असा होता आजचा माझा दिवस, खूप मस्त गेला. देवीचं दर्शन झालं, थोडीफार शॉपिंगही झाली आणि कसा दिवस गेला ना माहितीच पडलं नाही. तर चला मग व्हिडिओलाही मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया. बाय.